नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत मकाची भजे. थंडी म्हटली किंवा पावसाळा म्हटला की आपल्याला भजे आठवतात. त्यासाठी मी घेतलेले आहे हे गावठी मका, अगदी कवळे आहेत. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आपल्याला, बेसन पीठ, जिरं, ओवा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि एक कांदा घेतलेला आहे मी. तर आपल्याला हे मकाचे कणीस किसून घ्यायचे आहेत किंवा मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत आणि कोथिंबीर कट करून घ्यायची आहे, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करायची आहे. त्यासाठी मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यात त्या वस्तू टाकून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरला जाड असा ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. मी मकाचे कणीस किसण्यासाठी खोल भांडं घेतलेलं आहे आणि किसणी घेतलेली आहे. मिक्सरलाही होऊ शकतं, पण मिक्सरला काय होऊन जातं, कधी खूप बारीक होतं, कधी खूप जाड राहून जातं. तर किसणीने एकसारखं किसली जातं ते. या पद्धतीने असं वरचे वरचे दाणे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आणि मकाचे कणीस निवडताना हे कवळेच पाहिजे, खूप निबर नाही पाहिजे, त्याच्यामध्ये असं पाणी पाणी निघलं पाहिजे, कारण की ह्या रेसिपीमध्ये आपण पाणी वापरणार नाही आहोत. असं वरचे वरचे दाणे किसून घ्यायचे. एवढा किस निघलेला आहे आपला तेवढ्या दा-, कणसांचा. त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा ठेचा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर कट केलेली कोथिंबीर, भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे मी. चवीप्रमाणे मीठ, थोडंसं जिरं आणि एक चमच ओवा घेतला आहे, हातावरती क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. ओवा आपण टाकून घेतलेला आहे आणि याच्यात लागेल तेवढंच पीठ टाकायचं आहे, बेसन पीठ. आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, लागत लागत बेसन पीठ टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं त्या मकाच्या किसमध्ये बेसन बसेल तेवढंच टाका तुम्ही. जर पाणी टाकलं तर मऊ होता भजे, खूप असं क्रिस्पी होत नाही भजे. छानसं भिजून झालं आहे. यात आपण कट केलेला कांदा घालणार आहोत. एक मोठा कांदा कट केलेला होता मी, तो आपल्याला त्यात टाकून घ्यायचा आहे आणि सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. असं पण आपण मका खाल्ली जात नाही आजकाल. आपण देशीला कमी महत्त्व देतो आणि विदेशीला जास्त महत्त्व देतो. तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला पाहिजे त्या साईजचे भजे बनवून घ्यायचे आहेत. स्वीटकॉर्न आल्यापासून तर आपली गावठी मका तर कोणीच भाजून खात नाही, सगळे स्वीटकॉर्नच खातात. मिळत बी असेल तर गावाला गावाला मिळते, शहरामध्ये मिळत नाही. तर हे गावठी मकाचे कणसं आहेत.
मका ही खाल्लीच गेली पाहिजे, शरीरात गेली पाहिजे, सगळं पोषण मिळतं. मुलं अशी मका भाजून खात नाही, हिला थोडी चव नसते तर तर तुम्ही असे पदार्थ करून देऊ शकतात मुलांना. मी भजे टाकून घेतलेले आहेत आणि खूप फुल गॅस कर पण करायचा नाही आहे आणि खूप बारीक गॅसवरती पण तळायचे नाही आहेत हे भजे, मीडियम गॅसवरती तळायचे आहेत. छान एक साईडने लाल झालेले आहेत, पलटी करून घ्यायचे आहेत ते आणि दुसऱ्या साईडने पण तसेच तळू द्यायचे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत. अगदी दहा पंधरा मिनिटात ही रेसिपी बनते. पण मला मका मिळत नव्हती, गावठी मका मिळत नव्हती. स्वीट कॉर्न तर खूप विकायला येतात मार्केटमध्ये. माझ्या एका मैत्रिणीने तिच्या रिलेटिव्हकडून मला मा ही मका मागवून दिली. चला म्हटलं मग आहे मका तर मग रेसिपी बनायलाच पाहिजे. छान कलर चेंज झालेला आहे भज्यांचा, बघू शकतात किती सुंदर कलर आलेला आहे. अगदी क्रिस्पी झालेले होते हे भजे. आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. बघा किती छान दिसत आहेत. चवीला पण खूप छान झालेले होते. तुमच्याकडे पण मका मिळत असेल देशी तर तुम्ही नक्की बनवून बघा हे. अशीच दुसरी बॅच पण आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही फक्त रेसिपी बघून लाईक करत नाही, शेअर करत नाही, सबस्क्राईब करत नाही. लाईक पण करायला पाहिजे, शेअर करायला पाहिजे, कमेंट्स करायला पाहिजे. मी तुमच्यासाठी एवढे छान छान पदार्थ घेऊन येते. दुसरी बॅच पण मी टाकून घेतलेले आहेत भजे, जेवढे बसतात तेलामध्ये तेवढे. त्याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान. आणि भजे म्हटल्यावरती मिरची तर पाहिजेच, मग मिरची पण तळून घेतलेली होती मी. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. पण लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.